हॅलो गुड मॉर्निंग प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट प्रॅक्टिस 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 खूप खूप सराव करायचा ते नदीत पोहत आहेत दे आर स्विमिंग मला माहीत होते ती नर्स आहे आय न्यू शी वाज अनर्स त्या शाळा बसेस आहेत दोज आर स्कूल बसेस तू का धावला व्हाय डी यू रन शाळेत किती मुले आहेत हाऊ मेनी चिल्ड्रेन आर देअर इन द स्कूल इथून बस स्टॉप किती दूर आहे हाऊ फार इज द बस स्टॉप फ्रॉम हिअर मी पेन टेबलावर ठेवला आय पुट द पेन ऑन द टेबल अरे बाप रे किती मोठा साप आहे ओ माय गॉड व्हॉट अ बिग स्नेक तिला घरात झोपू दे लेट हर स्लीप इन द हाऊस त्याला जत्रेत मजा करू दे लेट हिम हॅव ॲट द फेअर तो आंबा खात असेल ही विल बी इटिंग मँगो मी बागेत खेळत होतो आय वॉज प्लेईंग इन द गार्डन तो नेहमीच जोराने बोलायचा म्हणजे सवय होती त्याला म्हणून युज्ड टू He used to speak He ही ऑलवेज यूज्ड टू स्पीक लाऊडर तो कधीच गाणं ऐकत नसे ही नेव्हर हर्ड साँग ती डॉक्टर नाही पण औषध देते शी इज नॉट अ बट शी मेडिसिन आम्ही पक्षी मोजू शकणार नाही वी विल नॉट काउंट बड्स कुंभाराने नवीन मडकी आणली पॉटर ब्रॉट न्यू पॉट्स आंबा फळांचा राजा आहे मँगो फ्रूट इज द किंग ऑफ फ्रूट्स तो उद्या पोहोचेल ही विल रीच टुमारो This ने ही पावडर काढून टाक रिमूव्ह दिस पावडर टीचरने चारच वया तपासल्या हे वाक्य असंही होते टीचरने फक्त चार वया तपासल्या आणि फक्त फक्तसाठी ओनली शब्द आला आहे टीचर चेक्स ओनली फोर नोटबुक्स माझी आई मला मदत करायची माय मदर इज यूज टू हेल्प मी मी कोणालाही इथून जाताना पाहिले नाही आय डिडंट सी एनी वन हू इज गोईंग फ्रॉम हिअर त्याच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही इट इज वर्थलेस टू टॉक हिम मला फुलाकडे बघावेसे वाटते I want to see flower. फ्लावर तिने बोला She should talk. तो खेल है तोपर्यंत मी जाऊन आई केम till ही इज playing. ती हसल्याशिवाय राहू शकत नाही शी कांट हेल्प लाफिंग तिला वजन उचलण्याची सवय आहे शी कॅन हॅबिट ऑफ लिफ्टिंग वेट्स मी लिहू शकतो पण वाचू शकत नाही आय कॅन राईट बट काँट रीड मी माझ्या वहीत निळ्या पेनने लिहीत आहे आय ॲम रायटिंग इन माय नोटबुक विथ ब्ल्यू पेन म्हणजे असं मोठं वाक्य पण बनवता आलं पाहिजे ते गायक होते आणि नर्तकही होते दे वेअर सिंगर ॲज वेल ॲज डान्सर मी वांगे भासते आणि छान भरीत बनवते आय रोस्ट ब्रिंजल्स अँड मेक डेलिशियस भरीत त्याने मोराचे चित्र काढले ही ड्रॉ अ पिक्चर ऑफ पिकॉक मी तिसरा प्रश्न लिहित आहे आय एम रायटिंग द थर्ड क्वेश्चन फक्त आज आणि उद्या शाळा आहे देअर इज ओनली स्कूल टुडे डे अँड टुमारो गुरुवारपासून सुट्ट्या लागतील देअर विल बी हॉलिडेज फ्रॉम थ्रश्डे एका दिवशी एकच पेपर आहे देअर इज ओनली देअर इज ओनली वन पेपर ऑन वन डे तो रोज मलकापूरला जातो ही गोज टू मलकापूर एवरी डे वही उघड आणि पाहून लिही ओपन द नोटबुक अँड राईट फ्रॉम इट दुसऱ्याला रडवणे सोपे असते इट इज इझी टू क्राय अदर्स एकादशीला माझा उपवास असतो आय हॅव फास्ट ऑन एकादशी माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा गुड बाय